सातारा शहरातील बसापपेठ करंजे परिसरात एका शालेय मुलीवर एकतर्फी प्रेमातून तिच्या गळ्याला चाकू लावून हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. युवकांनी या मुलीच्या गळ्याला चाकू लावत धमकवण्याचा प्रयत्न केला. या सर्व घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. शेजारील लोकांनी युवकाची समजूत करण्याचा प्रयत्न केला असता संबंधित युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याच्या हातात चाकू असल्याने व युवतीच्या जीवास धोका असल्याचे ओळखून सातारा शहर पोलीस ठाण्याचे गोपनीय अंमलदार सागर निकम व धीरज मोरे, उमेश अडागळे, अमोल इंगळे या युवकांनी प्रसंग अवधान राखत शिफातीने युवकास ताब्यात घेऊन शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. संबंधित युवकाकडून याआधी देखील पीडित मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न झाला होता. सध्या या युवकाला शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.